पाटणमध्ये पत्रकार दिनी पत्रकारांची अवहेलना झाल्या प्रकाराचा पाटण तालुका पत्रकार संघाने केला निषेध. पत्रकार दिन केला रस्त्यावर साजरा. लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकाराकडून समाज, नेतेमंडळी, शासकीय अधिकारी, पदाधिकारी नेहमी अपेक्षित असलेल्या बातम्यांची अपेक्षा करतो. धूर्त आणि स्वार्थी राजकारणी स्वतःच्या स्वार्थासाठी तर शासकीय अधिकारी वरिष्ठांची वाहवा समाजात चमकण्यासाठी पत्रकारांना गृहीत धरतात. म्हणजे पत्रकार हे सध्या सर्वांसाठी वापरण्याचे साधन झाले आहे असेच म्हणावे लागेल. कारण सहा जानेवारी रोजी झालेल्या पत्रकार दिन पाटण विश्रामगृहाच्या गेट बाहेर प्रवेशद्वारावर रस्त्यावर साजरा करावा लागला. याहीपेक्षा वाईट वेळ या पाठीमागे कधी पाटणकर पत्रकारावर आली नव्हती. गेल्या चाळीस वर्षांच्या परंपरेनुसार सहा जानेवारी दोन हजार चोवीस पत्रकार दिनी पाटण तालुक्यातील सर्व पत्रकार सकाळी साडेदहा वाजण्याच्या दरम्यान विश्रामगृह पाटण येथे जमा झाले. विश्रामगृहाच्या प्रांगणात नेहमीप्रमाणे पत्रकार दिनाची तयारी सुरू झाली आणि विश्रामगृहाची शिपाई वरिष्ठांचा आदेश सांगितला, जिल्हाधिकारी कार्यालयातून परवानगी घेतल्याशिवाय येथे पत्रकार दिनाचा कार्यक्रम घेता येणार नाही. त्यामुळे सर्व पत्रकारांना आश्चर्याचा धक्का बसला. कारण राजकीय पुढारी, नेतेमंडळी, शासकीय अधिकारी यांच्या बैठकासाठी, पत्रकार परिषदेसाठी विश्रामगृहात कधीही परवानगीची गरज लागली नाही. मग पत्रकार दिनालाच परवानगी का? नेहमीप्रमाणे पत्रकार दिन होणारच या उद्देशाने नाईलाजास्तव विश्रामगृहाच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर अधिकार गाजवणाऱ्या प्रवृत्तीचा निषेध करत रस्त्यावर पाटणच्या पत्रकारांनी पत्रकार दिन साजरा केला. यावेळी सातारा लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीनिवास पाटील हे पत्रकारांना शुभेच्छा देण्यासाठी आले होते. त्यांना विश्रामगृहाच्या प्रवेशद्वारावरील चित्र पाहून आश्चर्याचा धक्का बसला. त्यांनी पत्रकाराकडून सर्व हकीकत ऐकून घेतली आणि तडक जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी यांना फोन करून परिस्थितीचे गांभीर्य लक्षात आणून दिले. जिल्हाधिकारी यांनी देखील परिस्थिती जाणून घेऊन पत्रकारांसाठी विश्रामगृह खुले केले. यावेळी पाटण तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष श्रीकांत पाटील, उपाध्यक्ष नितीन खैरमोडे, योगेश हिरवे, कार्याध्यक्ष राजेंद्र लोंढे, सचिव भगवंत लोहार, पत्रकार हल्ला कृती समितीचे समन्वयक शंकर मोहिते, राज्य महिला प्रतिनिधी विद्या मासुर्णेकर, माजी अध्यक्ष विक्रांत कांबळे, आनंदराव देसाई, जालिंदर संत्रे, संभाजी भिसे, विलासराव माने, धनंजय जगताप, ज्येष्ठ पत्रकार संपतराव देसाई, राजेश पाटील, पत्रकार निलेश साळुंके, संजय कांबळे, राजेश सावंत, सुरेश सपकाळ, प्रवीण जाधव, सुभाष देवकर, राम कदम, राजकुमार साळुंके, राजेंद्र साळुंके, जयभीम कांबळे, संदेश बनसोडे, उमेश सुतार, श्री गणेश गायकवाड, दिनकर वायकर, खाशाबा चव्हाण, सचिन पोद्दार आदी पत्रकार उपस्थित होते.
सहा जानेवारी सर्वत्र पत्रकार दिन म्हणून साजरा होत असताना पाटण येथे पत्रकारांना पत्रकार दिन रस्त्यावर साजरा करावा लागला, यापेक्षा दुर्दैव नाही. विश्रामगृहाबाहेर पत्रकारांच्या झालेल्या अवहेलनाची सातारा जिल्हा पत्रकार संघ निषेध करत असून झालेल्या प्रकाराची सातारा जिल्हाधिकारी यांनी चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी सातारा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष हरीश पाटणेसर यांनी केली. गेल्या चाळीस वर्षात जे झाले नाही ते सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पाटणच्या पत्रकारांच्या बाबतीत घडले. समाजाच्या हितासाठी नेहमी झगडणाऱ्या पत्रकारांना रस्त्यावर पत्रकार दिन साजरा करण्याची वेळ आली. स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई यांनी सर्वसामान्यांसाठी उभे केलेले पाटणचे विश्रामगृह आज सत्तेच्या बंधनात अडकले असून ज्या विश्रामगृहातून स्वार्थी राजकारण्यांनी पत्रकारांच्या माध्यमातून सत्तेची उंची गाठली त्या सत्ताधारी राज्यकर्त्यांना पडत्या काळात पत्रकारांनी केलेल्या सहकार्याचा विसर पडला आहे. हे दुर्दैव आहे. पत्रकारांच्या बाबतीत घडलेल्या प्रकरणाचा पाटण तालुका पत्रकार संघ निषेध करत असून याबाबत राज्याचे मुख्यमंत्री व विरोधी पक्षनेते यांना निवेदन देण्यात येणार असल्याचे पाटण तालुका पत्रकार संघाच्या वतीने सांगण्यात आले. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS, संपादक प्रदीप माने, पाटण.